नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन घेणार आहे की ज्या इन्फॉर्मेशन मधून आपल्याला पुढे प्रवेश प्रक्रियेत भाग घेत असताना कोणत्या कॉलेजची निवड कोणत्या मार्क्सवरती आपल्याला करायची आहे याबद्दल आपल्याला क्लॅरिटी येऊन जाणार आहे. तर पाहिलं असता आपला जेई मेन्सचा रिझल्ट या ठिकाणी बऱ्याच दिवस अगोदर लागला आहे. त्यानंतर आपला स्टेट ऑफ महाराष्ट्र सीबीएसई हे सुद्धा रिझल्ट डिक्लेअर झाले आणि सोबत आपला जोही सीईटीचा रिझल्ट आहे हा काही दिवसामध्ये डिक्लेअर होणार आहे. मग विद्यार्थी पालक सध्या काउन्सिलिंगच्या शोधात आहेत, कॉलेजच्या प्रवेश प्रक्रियेबद्दल इन्फॉर्मेशन घेत आहेत. मग सर्व विद्यार्थी पालकांना जे सध्या जेईचे मार्क्स आहेत या जेईच्या मार्क्सवरती एक्झॅक्टली मिळणारं कॉलेज कोणतं आहे आणि या कॉलेजची निवड करत असताना आपल्याला त्या कॉलेजमध्ये आपल्याला स्कॉलरशिप मिळू शकते का फॉर जेई मार्क्स अनुसार. हे एक नाही असे बरेच असे क्वेश्चन्स आहेत, त्या सर्व क्वेश्चनचं मी या व्हिडिओच्या माध्यमातून आन्सर देणार आहे. तर लक्षात घ्या, जेई एक्झाम पूर्ण या ठिकाणी भारतामध्ये कंडक्ट होती आणि या भारतामध्ये एक्झाम कंडक्ट झाल्यामध्ये आपण या एक्झामला असं विचार करू शकतो की नॅशनल एक्झाम आहे. तर या नॅशनल एक्झाम असल्यामुळे या एक्झाममुळे भारतातील जेवढेही इंजिनिअरिंगचे बीई आणि बीटेक हे जे colleges आहेत या सर्व कॉलेजेसमध्ये जवळपास 95% कॉलेजेसमध्ये किंवा 95% कॉलेजच्या सीट या JEE Mains marks वरूनच भरल्या जातात. पण यामध्ये काही टाइप्स आहेत, काही पर्सेंटेज मध्ये या सीट भरल्या जातात. आता विद्यार्थ्याला प्रश्न पडेल की रिमेनिंग 5% colleges कुठल्या बेसिसवर सीट भरतात? तर रिमेनिंग 5% कॉलेज जे काही स्टेट सीईटी होतात किंवा सेपरेटली त्यांचे ऑटोनॉमस कॉलेजचे ज्या काही एंट्रन्स एक्झाम होतात या एंट्रन्स एक्झामिनेशन अकॉर्डिंग ह्या कॉलेजच्या सीट भरून घेतल्या जात असतात. यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचे colleges आहेत पूर्ण, जसं की इथे मी महाराष्ट्र स्टेट दिली आहे, आपल्या भारतातल्या मॅक्झिमम स्टेटचे जे काही या ठिकाणी कॉलेज फिलिंग होती ते जेईच्या मार्कवरती जवळपास 15% जागेसाठी या ठिकाणी फिलिंग होत असते. त्यानंतर काही सेंट्रल युनिव्हर्सिटी यामध्ये सुद्धा आपल्या जेईच्या मार्क्सवरून ऍडमिशन होत असतात. तर mainly central university like that जे काही आपला 31 NITs आहेत की सेंट्रल गव्हर्नमेंटचे colleges आपण कन्सिडर करू, 31 NIT, 25 IIIT आणि 28 GFTI या सर्व कॉलेजचे ऍडमिशन फक्त आणि फक्त JEE Mains marks वरतीच होतात. सोबतच IIIT Bangalore आणि IIIT Hyderabad या सुद्धा कॉलेजचं ऍडमिशन आपला JEE Mains marks वरनच होत असतं. ठीक आहे, हे सर्वात महत्वाचं आहे. आणि यानंतर विद्यार्थ्याला प्रश्न पडेल की मग IITचं ऍडमिशन कशामधनं होतं? तर IITचं ऍडमिशन ज्यावेळेस आपण जेई मध्ये पात्र होतो, सॉरी जेई ऍडव्हान्स मध्ये आपण पात्र होतो आणि ज्यावेळेस आपण ऍडव्हान्सची एक्झामिनेशन देतो, जर आपला रँक 2.5 लाखाच्या मध्ये असेल तर आपण IIT साठी या ठिकाणी पार्टिसिपेट करू शकतो. आता आपल्याला यामध्ये ज्यावेळेस जेई मार्क्सवरून आपल्याला ऍडमिशन मिळवायचं आहे तर ऍडमिशन मिळवत असताना जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट ऑटोनॉमस आहे, गव्हर्नमेंट कॉलेज आहे, युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट आहे, प्रायव्हेट ऑटोनॉमस इंजिनिअरिंग आहे आणि प्रायव्हेट engineering colleges आहेत. मग एक्झॅक्टली या कॉलेजेसमध्ये जेई मार्क्सचा किती पर्सेंट आपल्याला फायदा होतो याबद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. तर जसे की तुम्हाला गव्हर्नमेंट ऑटोनॉमस जर या गोष्टीचा आपण जर विचार केला तर यामध्ये फक्त आणि फक्त या ठिकाणी सीओईपी कॉलेज, जी की आता स्वतः एक युनिव्हर्सिटी झाली आहे, या सीओईपी कॉलेजेसमध्ये आपल्याला फक्त ऍडमिशन मिळेल 15% जागेसाठी. बाकी सीओईपी वगळता जे अदर colleges आहेत त्यामध्ये व्हीजेटीआय असेल, वालचंद असेल, जीएमसी औरंगाबाद असेल, त्यानंतर कराड असेल, तर या सर्व कॉलेजेसमध्ये आपल्याला फक्त आणि फक्त सीईटीच्या मार्क्सवर ऍडमिशन मिळत असतं. तसं जेवढेही गव्हर्नमेंट colleges आहेत या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये 70-30 क्रायटेरिया लागू आहे तुम्हाला आणि यामध्ये फक्त आणि फक्त सीईटी वरून तुम्हाला ऍडमिशन मिळत असतं. आता युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट बऱ्याच विद्यार्थ्यांना याबद्दल माहिती आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाहीये. तर या संदर्भात मी तुम्हाला एक सेपरेटली एक व्हिडिओ बनवणार आहे. यामध्ये सीईटी मार्क्स आणि जेई मार्क्स यामधनं कशा प्रकारे सीट डिवायडेशन होतं पहिला प्रश्न आहे, आणि या सीट डिवायडेशन अंतर्गत या कॉलेजेसमध्ये किती ब्रांच आणि कोणत्या ब्रांचेस येतात, कारण रेग्युलर जे काही ब्रांचेस आहेत ते ब्रांचेस आपल्या या सर्व कॉलेजेसमध्ये येतात, पण युनिव्हर्सिटी डिपार्टमेंटमध्ये तुमच्या केमिकल, फूड टेक्नॉलॉजी या प्लास्टिक टेक्नॉलॉजी या रिलेटेड ब्रांचेस येत असतात. मग त्या अकॉर्डिंग त्याचा मी सेपरेटली एक व्हिडिओ बनवेन, कारण महाराष्ट्रात पाहिलं असता मोजके 6 ते 7 colleges तुम्हाला आहेत, तर याही कॉलेजबद्दल तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन त्या सेशन मध्ये मी देऊन टाकेन. नेक्स्ट आहे प्रायव्हेट ऑटोनॉमस आणि प्रायव्हेट. तर यामध्ये पाहिलं असतं तर प्रायव्हेट ऑटोनॉमस मध्ये आपल्याला 15% AIQ म्हणजे ऑल इंडिया सीट्स आपल्याला मिळत असतात. सोबतच प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा आपल्याला 15% AIQ च्या सीट आपल्याला मिळत असतात आणि या दोन्ही कॉलेजेससाठी आपण आपल्या जेईच्या मार्कवरून 15% जागेसाठी पात्र राहत असतो. मग आता जर सीट भरल्या जाणार आहेत AIQ according, मग यामध्ये कास्ट रिझर्वेशनचं बेनिफिट मिळतं का किंवा या ठिकाणी कास्ट अनुसार सीट मॅट्रिक्स या ठिकाणी डिवायडेशन करता येतं का, हा प्रश्न पडेल आता. तर लक्षात घ्या, AIQ मध्ये फक्त आणि फक्त फक्त बेसिस ऑन मेरिट वरती ऍडमिशन मिळत असतं. यामध्ये कुठलं स्पेशल रिझर्वेशन अथवा कॅटेगरीचा या ठिकाणी कन्सिडरेशन घेतलं जात नाही. हे समजावून सांगण्यासाठी मी तुम्हाला नेक्स्ट स्लाइड मध्ये क्लॅरिटी एक ठिकाणी देणार आहे. तर आपण कन्सिडर करू शकतो की ऑल महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये आपण एखादं इंजिनिअरिंग कॉलेज घेतलं, त्या कॉलेजसाठी 100 जागा ह्या भरल्या जाणार आहेत. त्या आपण ब्रांच घेऊया CS.
या 100 जागेपैकी जर आपण विचार केला तर 15% जागा हा आपण या ठिकाणी 85% या जागा सीईटीच्या माध्यमातून भरल्या जाणार आहेत आणि 15% जागा या जेईच्या माध्यमातून भरल्या जाणार आहेत. आता विद्यार्थ्यांना काही वेळेस आपण पाहतो सीईटी मध्ये एखाद्या विद्यार्थ्याला 72 मार्क्स येतात, पण JEE Mains मध्ये 94, 95, 96 या रेंजमध्ये या ठिकाणी मार्क्स येतात. विद्यार्थी या रेंजचा एक प्रश्नात असतो की मला जोसामध्ये सीएस मिळत नाहीये आणि मला या ठिकाणी स्टेट काउन्सिलिंग मध्ये जायचंय आणि माझी जर कॅटेगरी आहे तर मला या ठिकाणी स्कॉलरशिप बेनिफिट या ठिकाणी मिळतील का, हा या ठिकाणी विद्यार्थ्याला प्रश्न पडतो. मग या प्रश्नाचा या ठिकाणी विद्यार्थी काही वेळेस जेईचे मार्क फॉर्म मध्ये फिलअपच करत नाहीत, का की मला कॅटेगरी बेनिफिट भेटतील का नाही यासाठी, आणि सीईटीच्या मार्क्सवरूनच फॉर्म या ठिकाणी अप्लाय करतात आणि मोठी चूक करून बसतात. याचमुळे विद्यार्थ्याला मी नेहमी सांगतो की ज्याही वेळेस आपण एखादी काउन्सिलिंग किंवा एखाद्या काउन्सिलरकडे ऍडमिशन घेत असतो तर लक्षात घ्या त्या काउन्सिलरचा काय अनुभव आहे किंवा एक्झॅक्टली काउन्सिलरने या ठिकाणी कशा प्रकारे मागच्या काही वर्षामध्ये काउन्सिलिंग केली आहे, या पूर्ण गोष्टी पाहूनच आपण काउन्सिलिंग जॉईन करणं महत्वाचं आहे. इनफॅक्ट आमच्याकडे सुद्धा तुम्ही जॉईन करत असाल तर या सगळ्या गोष्टी चेक करूनच जॉईन करा, कारण आपण जे काही 2 वर्ष मेहनत घेतो या 2 वर्ष मेहनतीचा आपण या ठिकाणी त्यांच्या हातात आपण देतो, जेणेकरून त्यांनी आपल्याला बेस्ट ऑफ बेस्ट वे दाखवतील या अनुषंगाने. जर तेच या ठिकाणी क्लिअर नसतील तर आपल्या अडचणी वाढतात. तर सीईटीचा ज्यावेळेस आपण विचार करू, MHT CET मध्ये 85% सीट आहे, या सीट मध्ये आपलं कॅटेगरी रिझर्वेशन कन्सिडर होतं. यामध्ये तुम्हाला सीट मॅट्रिक्स मध्ये कोणत्या कॅटेगरीला किती जागा उपलब्ध आहेत हे पूर्ण ब्रांच वाईज तुम्हाला सीट मॅट्रिक्स मध्ये इन्फॉर्मेशन मिळून जाते. यामध्ये जर आपण प्रायव्हेट कॉलेज आणि गव्हर्नमेंट कॉलेजचा विचार केला तर यामध्ये आपल्याला 70-30 हा सुद्धा क्रायटेरिया या ठिकाणी दिसून येतो. त्यानंतर TFWS total tuition fee waiver scheme, जर यामध्ये विद्यार्थ्याचा नंबर लागला तर आपली 4 वर्षाची ट्युशन फी माफ होते. त्याच्यासाठी काय एलिजिबिलिटी आहे, कसे ऍडमिशन मिळवता येतात याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. आणि महत्वाची आणखी एक गोष्ट आहे, हे जे मी आतापर्यंत तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे या प्रत्येक इन्फॉर्मेशन म्हणजे 70-30, गव्हर्नमेंट ऑटोनॉमस, प्रायव्हेट ऑटोनॉमस या प्रत्येक गोष्टीची इन्फॉर्मेशन आपल्या बुकलेटमध्ये दिलेले आहे, with cut off, with category rank आणि सगळ्या गोष्टी जे काही तुम्हाला प्रश्न पडला त्या प्रत्येक गोष्टीचा आन्सर आपल्या बुकमध्ये देण्यात आलं आहे. जे काही इंटरेस्टेड आहेत ते आपण बुक ऑर्डर करू शकतात, लिंक खाली दिलेले आहेत, कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेले आहेत, त्यावरती आपण ऑर्डर करू शकता. तर TFW, त्यानंतर काही कॅटेगरी रिझर्वेशन नंतर स्पेशल रिझर्वेशन असतात, त्याच्यामध्ये डिफेन्स आहे, PWDचा आहे, ऑर्फॅन आहे, या सुद्धा जागा या फक्त 85% कोट्यातून भरल्या जातात. आणि त्यानंतर मॅनेजमेंट कोट्यासाठी आपल्याला 10% इन्स्टिट्यूट लेवलला ऍडिशनल जागा मिळत असतात.
ठीक आहे, ते त्यांच्या लेवलवर भरतात. याच्यामध्ये सीईटी मार्क्स जरी दिलेला विद्यार्थी असो तो जाऊ शकतो, जेई असेल तोही या मॅनेजमेंट कोटा अंतर्गत जाऊ शकतो. मग आता जे काही AIQ चा प्रश्न आहे, बेस्ड ऑन मेरिट मध्ये ज्यावेळेस आपण विचार करतो तर एखाद्या विद्यार्थ्याला या रेंजमध्ये मार्क्स आहेत, मग या विद्यार्थी कॅटेगरीचा आहे, मग हा विद्यार्थी विचार करतो की मग मला ऍडमिशन जर घ्यायचं असेल तर कॅटेगरी बेनिफिट मिळेल का? तर यस, आपलं बेस्ड ऑन मेरिट जरी असेल तर आपण ज्यावेळेस फॉर्म भरत असतो, फॉर्म भरत असताना आपण जे मूळ कॅटेगरी प्रवर्ग देतोय त्या कॅटेगरीचे जे काही आपण डॉक्युमेंट सबमिशन करतो या अकॉर्डिंग आपल्याला स्कॉलरशिप मिळत असते. हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि यामुळे बरेच विद्यार्थी काही वेळ जेईचे मार्क्स चांगले आहेत पण सीईटीचे मार्क्स चांगले नाहीत, त्यामुळे ऍडमिशन घ्यायला जात असतील तर या प्रकारे आपण घेऊ शकतात. काही या ठिकाणी डीम युनिव्हर्सिटीज आहेत की जे की आपल्या बुकलेटमध्ये सुद्धा या प्रकारे देण्यात आल्या. तर लक्षात घ्या, जेही सध्या तुम्हाला बोर्डवरती युनिव्हर्सिटी दिसत आहेत त्या प्रत्येक युनिव्हर्सिटीला तुम्ही जेईच्या मार्क्सवरती ऍडमिशन घेऊ शकतात. जर एखाद्या विद्यार्थ्याला जेईचे मार्क्स कमी आहेत, सीईटीचे मार्क्स कमी आहेत, पण एक चांगलं कॉलेज मिळवायचं आहे तर यासाठी आपण या डीम युनिव्हर्सिटीसाठी जाऊ शकतात. याच्या ठिकाणी आपल्याला पूर्ण फीस भरून ऍडमिशन मिळतं, काही ठिकाणी डोनेशन सुद्धा द्यावं लागतं. ठीक आहे, या पद्धतीने या डीम युनिव्हर्सिटी सुद्धा तुम्हाला मी शो केलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्ही विदाऊट एनी मॅनेजमेंट मधून पण घेऊ शकतात किंवा काही कॉलेजमध्ये मॅनेजमेंट कोट्यातनं सुद्धा ऍडमिशन तुम्हाला मिळवता येतं. यात सर्वात महत्वाची गोष्ट आहे की जेही आणखी विद्यार्थ्यांना आपल्याकडे Paid Counselling जॉईन करायचे तर लक्षात घ्या, फक्त काही रजिस्ट्रेशन शिल्लक आहेत. आपल्याला जर जॉईन करायचं असेल तर आपण वेळेत सीट या ठिकाणी घेऊ शकतात. नेक्स्ट जे आपले ग्रुप असतील तर नेक्स्ट ग्रुपमध्ये आपण नवीन जे स्टुडंट्स ऍड करणार या स्टुडंटसाठी काही वेगळ्या गोष्टी त्यांना फेस कराव्या लागतील. तर आपण जर इंटरेस्टेड असाल तर आपण या अंतर्गत म्हणजे लाईक that आपण 31 मे पर्यंत आपलं या ठिकाणी ऍडमिशन कन्फर्म करून घेऊ शकतात आणि आपलं जे काही काउन्सिलिंग सेशन आहे त्याच्यामध्ये जॉईन होऊ शकतात. ठीक आहे, thank you for watching Student Helpline Center channel.